नागभीड पोलिसांची धडक कारवाई. कान्या परिसरात गांजाची लागवड उघडकीस, आरोपी ताब्यात. नागभीड पोलीस ठाण्याच्या पथकाने गोपनीय माहितीनुसार कान्या परिसरात छापा टाकून अवैध गांजाची लागवड उघडकीस आणली आहे. या कारवाईत एका तरुणास अटक करण्यात आली असून त्याच्या घराच्या अंगणातून तब्बल सत्तेचाळीस गांजाची झाडे जप्त करण्यात आली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की रक्षक प्रभाकर आत्राम, वय वर्ष तेवीस, जात गोंड, राहणार आदिवासी मोहल्ला, वार्ड क्रमांक तीन, कान्या, तालुका नागभीड या व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात गांजाची झाडे लावलेली आहेत. सदर माहितीच्या आधारे पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. दोन शासकीय पंचांच्या उपस्थितीत आरोपीस ताब्यात घेऊन परिसराची तपासणी करण्यात आली असता त्यांच्या अंगणात लहान मोठ्या आकाराची सत्तेचाळीस गांजाची झाडे आढळून आली. जप्त केलेल्या झाडांचे एकूण वजन तेवीस किलो नऊशे दहा ग्रॅम इतके असून बाजारभावानुसार त्याची किंमत अंदाजे दोन लाख एकोणचाळीस हजार शंभर इतकी आहे. ही झाडे आरोपीने अवैध विक्रीसाठी लागवड करून संगोपन केल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. यावरून नागभीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.